अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. विसरवाडीपासून जवळ महामार्गावर मध्यरात्रीच्या वेळी अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडीपासून 1 किलोमीटर अंतरावर उड्डाण पुलाजवळ मध्यरात्रीच्या वेळी बिबट्या शिकारीच्या शोधात रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने बिबट्याच्या तोंडावर जोरदार धडक दिल्याने बिबट्या जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सकाळी सकाळी बघणाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेक महिन्यापासून दोन बिबट्या बालहाट, गताडी, बंधारपाडा, मासलीपाडा, माचाहोंडा या गावाच्या शिवारातील शेतात बिनधास्त वावरत होते. शेतकऱ्यांनी अनेकदा वन विभागाकडे तक्रार देखील केली होती. मात्र वन विभागाचे अधिकारी नेहमी दुर्लक्ष करतात आणि शेतकरी आपला जीव मुठीत घेऊन कामे करतो. आता महामार्गावर बिबट्या ठार झाल्याने परिसरात बिबट्याचा वावर असल्याने दहशत निर्माण झाली आहे. घटनास्थळी चिंचपाडा वन विभागाचे अधिकारी मंगेश चौधरी, कर्मचारी पावरा गावित यांनी भेट देऊन पंचनामा करण्यासाठी बिबट्याला घेऊन गेले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.